अखेर अक्षय शिंदे प्रकरणी कोर्टामध्ये सिद्ध झालं. शाळेच्या ट्रस्टीला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर केला. त्यामुळे या प्रकरणी कोर्टाने ज्या पोलिसांनी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केलाय त्या पोलिसांवरती कारवाई करण्याचे कोर्टाने आदेश दिलेत. पण हे फक्त पोलिसांचंच काम नाही, एन्काउंटर करण्यासाठी गृहमंत्री, मुख्यमंत्री यांची परवानगी घ्यावी लागते. यांच्या परवानगीनंतरच एन्काउंटर केला जातो. त्यावेळेस एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते तर देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री होते. म्हणजेच की पूर्ण पोलीस खातं देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली होतं. या घटनेचं सर्वात विशेष म्हणजे अक्षय शिंदेवरची जे गुन्हे दाखल करण्यात आले होते ते अजून सिद्ध झाले नव्हते. फक्त त्याच्यावरती आरोप करण्यात आले होते आणि त्याची चार्जशीट तयार केली होती. परंतु हे चार्जशीट कोर्टामध्ये सादर करण्याच्या अगोदरच त्याचा एन्काउंटर करण्यात आला. म्हणजे कोर्टामध्ये सिद्धच झालं नव्हतं अक्षय शिंदेच मुख्य आरोपी आहे का. या उलट अक्षय शिंदे ज्या शाळेमध्ये काम करत होता त्या शाळेचे दोन ट्रस्टी दोन महिने फरार होते. शिवाय त्या शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचं सीसीटीव्ही फुटेज मिळालं नाही. आपटे आणि कोतवाल या दोघांनी जर काही केलं नव्हतं तर फरार होण्याची काय गरज होती? या सर्व प्रश्नावरती वकील आसिम सरवदे नेमकं काय म्हणाले, एन्काउंटर नेमकं कोणी करायला लावला आणि त्याबाबत काय कारवाई केली जाईल, पहा सविस्तर.
बघा, पोलिसांना पकडणं, पोलिसांना सॉफ्ट टार्गेट ठरवणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं ही अत्यंत सोपी आणि नेहमी होणारी गोष्ट आहे. परंतु आपण हे पाहिलं आहे की पोलीस अधिकारी यांना प्रशिक्षण दिलेलं आहे की कारवाई कशी करायची, बंदुकीचं फायरिंग केव्हा करायचं आणि फायरिंग करताना आधी पायावर गोळी मारायची, जायबंदी करायचं, त्या माणसाला पकडण्याचा, जिवंत पकडण्याचा प्रयत्न करायचा आणि साधारणतः कोणाचाही जीव घ्यायचा नाही. हे पोलिसांच्या प्रशिक्षणामध्ये नक्की शिकवलेलं आहे. आणि कोणीच पोलीस अधिकारी, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातला कोणताच पोलीस अधिकारी आपली नोकरीपणाला लावून अशा प्रकारे कोणाचे एन्काउंटर करणार नाही जोपर्यंत त्याला राजकीय दबावाखाली वागावं लागत नाही. आणि त्यामुळे अक्षय शिंदेच्या प्रकरणामध्ये तिथली जी आदर्श शिक्षण संस्था आहे तिथल्या काही ट्रस्टीजना जे एका विशिष्ट राजकीय पक्षाशी संबंधित आहेत त्यांना वाचवण्यासाठी सुरुवातीपासून एफ आय आरमध्ये कमजोरी ठेवणं, मुद्दामून स्टेटमेंट्स काही लोकांचे न घेणं असे प्रकार करण्यात आले होते आणि ते आम्ही कोर्टासमोर आणलेले होते तेव्हा. त्यामुळे याच्यामध्ये राजकीय वरदहस्त किंवा राजकीय दबाव याच्यामुळे काही पोलिसांनी पोलिसी बळाचा गैरवापर केलेला आहे. त्यामुळे केवळ पोलिसांना दंडित करून चालणार नाही, पोलिसांवर कारवाई करून चालणार नाही, तर त्यांना थेट आदेश देणारे जे कोणी राजकीय लोकं असतील, ज्यांना वाटलं असेल की बाबा ठाण्याची प्रतिमा मी असताना कशी काय खराब होत आहे ते, आणि कायदा आणि सुव्यवस्थेची ज्यांच्यावर जबाबदारी होती ते सगळे राजकीय नेते, ज्यांनी पोस्टर्स लावले की अब बदला पुरा हुआ, ज्यांनी या एन्काउंटरनंतर त्याचं टी व्ही चॅनल्सवर समर्थन केलं, त्या सगळ्या राजकीय पक्षाचे नेते आणि प्रवक्ते या सगळ्यांवर कारवाई करून दाखवा. या सगळ्यांवर कारवाई झाली ना तर मग मी समजेन की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे, नाहीतर इथे एन्काउंटरचंच राज्य सध्या सुरू आहे.
म्हणजे
एखादा माणूस तुमचं खिसा कापेल, तुमचं पाकिट घेऊन पळेल आणि तुम्ही एकदम हात धराल त्याचा आणि तो पाकिट फेकेल न अनाहूतपणे ते माझ्या हातात येईल आणि मी ते लपून ठेवीन, याचा अर्थ काय, मी गुन्ह्यात मदत केलेली आहे. गुन्ह्यात मदत करणारासुद्धा तेवढाच दोषी आहे. त्यामुळे जे एन्काउंटर झालं त्याचं समर्थन करणारेसुद्धा गुन्हेगारीचं समर्थन करणारे आहे, बेकायदेशीरचं समर्थन करणारे आहे, असंसदीय पद्धतीने काहीतरी आपली हुकुमशाही चालवण्याच्या पद्धतीचं ते समर्थन करत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारवाई होणं हे आवश्यकच होतं, पोलिसांवर कारवाई होणारच होती, ते उघड होणारच होतं. कारण की ज्या पद्धतीने गरज नसताना एका कारागृहातून दुसऱ्या कारागृहामध्ये शिफ्ट करण्याचा सगळा प्रयोग करण्यात आला, मुद्दामून असा रस्ता निवडण्यात आला जिथे कोणी नसतात. पहिल्यांदा महाराष्ट्राने असं पाहिलं की पोलीस व्हॅनला पडदे लावून घेऊन गेलेले आहे, पहिल्यांदा असं पाहिलं. आणि मग कारण की काय की सी सी टी व्ही कुठे असेल आजूबाजूला तर आतलं दिसायला नको म्हणून पडदे लावण्यात आले. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांना हे सांगण्यात आलं, तयारी करण्यात आली, there was preparation to kill that person. आमचं काय म्हणणं आहे की अक्षय शिंदे हा काही फार महात्मा होता का, फार चांगला माणूस होता का? त्याला कायद्याच्या प्रक्रियेतून शिक्षा व्हायलाच पाहिजे होती. परंतु तुम्ही आम्ही शिक्षा देण्याचे अधिकार घ्यायचे, न्यायाधीश कोणी पण बनण्याचा प्रयत्न करायचा, हे महाराष्ट्रात चालणार नाही. त्यामुळे अशा राजकीय नेत्यांना पहिले अरेस्ट करा. त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी कोणाची नावं घेत नाही, कारण की इथं नावं घेतली तरी पण, खरं सांगितलं तरी पण, सत्य बोललं तरी पण, सत्तेला सध्या सत्य नको आहे. त्यामुळे मी आता हे सत्य सांगितलं तुमच्या चॅनलवर नावं घेऊन, मी नावं घेऊन सांगू शकतो, मला अरेस्ट करतील. हिंमत असेल तर स्वतः अरेस्ट होऊन दाखवा. तुम्ही चुकीचं काम केलेलं आहे, तुम्ही बेकायदेशीरता महाराष्ट्रामध्ये आणता का? तुम्ही कायदे मंडळामध्ये बसता, कायदे करण्याच्या मंडळामध्ये बसताना आपल्याला थोडी तरी शरम वाटली पाहिजे की आपण बेकायदेशीरता महाराष्ट्रामध्ये पसरवतो आहोत म्हणून. कसं काय हे चित्र लावू शकतात, स्वतःचे फोटो टोप्या घातलेले लावू शकतात की अब बदला पुरावा? हे चुकीचं आहे, अमानुष आहे आणि अमानुषतेचं राज्य चाललं नाही पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे. योग्य कारवाई करण्याचा प्रयत्न करताय आणि ते त्यांच्यासमोर आलेल्या पुराव्यांच्या आधारेच कारवाई करू शकतात. त्यामुळे पुरावे कोर्टासमोर कोणाचे येऊ द्यायचे हे सुद्धा जर ठरवलं जात असेल आणि बळीचे बकरे आधीच ठरवलं जात असेल तर पोलीस हे बळीचे बकरे आहेत. पोलिसांनी चुकीचं केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, पण त्यांना तसं बेकायदेशीर कृत्य करायला लावणाऱ्या व्यक्तींवर आधी कारवाई झाली पाहिजे. कारण की सगळ्यांचे हात जर लाल रक्ताने माखलेले असतील, बेकायदेशीरतेच्या रक्ताने माफ माखलेले असतील, तर असे हात नक्कीच कायद्याच्या गजाआड गेले पाहिजे.